तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय श्रीरामपूर येथे नवीन वर्षाच्या सुरुवातीला शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तसेच आकार पीडित संघर्ष समितीच्या माध्यमातून एक नवीन संकल्प घेतला की गेल्या शंभर वर्षांपासून ज्या शेतकऱ्यांच्या हक्काच्या जमिनी अनधिकृतपणे शासनाच्या ताब्यात ठेवलेल्या आहेत त्या आपल्याला मिळवून घ्यायच्या आहेत. म्हणून एक जानेवारी असल्यामुळे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. या उपोषणाला श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव, मुठेवाडगाव, माळवाडगाव, खानापूर, ब्राह्मणगाव वेताळ, शिरसगाव, उंदीरगाव, निमगाव खैरी या नऊ गावातील शेतकरी व शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया सुपर न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी इम्रान शेखसह मुनीर सय्यद.
आज एक जानेवारी दोन हजार चोवीस नऊ वर्षाची सुरुवात आहे. एक नवीन संकल्प शेतकरी संघटनेच्या माध्यमातून, आकारी पीडित आणि आकारी पडीत जमीन मालकांच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी घेतलेला आहे की ज्या माध्यमातून गेल्या शंभर वर्षापासून ज्या शेतकऱ्यांच्या हक्काच्या जमिनी अनधिकृतपणे शासनाने ताब्यात ठेवलेल्या आहे त्या आपल्याला मिळवून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासाठीचा हा संघर्ष लढा आहे. आज एक जानेवारी असल्यामुळं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि त्या माध्यमातून आज जवळपास नऊ गावातले जवळपास बरेच शेतकरी इथं उपस्थित आहेत. ज्या जमिनी ब्रिटिश शासनाने तीस वर्षाच्या कालखंडासाठी घेतलेल्या होत्या त्या जमिनी परत न करता भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर एक केंद्र शासनाने भूमिका घेतली की या जमिनी ज्या आहेत ह्या जणू या शेतकऱ्यांच्या नसून या शासनाच्याच जमिनी आहे आणि अशा स्वरूपात महाराष्ट्र शासनाने त्या जमिनी स्वतःच्या ताब्यात ठेवल्या. ज्यावेळेस सिलिंगचा कायदा आणला त्या सिलिंगच्या कायद्यामध्ये या जमिनी ज्या कारखान्यांकडे दिलेल्या होत्या त्या कारखान्यांकडं अतिरिक्त जमिनी घोषित करून त्या जमिनी शासनाने गिळंकृत केल्या आणि स्वतःचं नाव सातबाऱ्यावर शासनाने या जमिनीच्या संदर्भात लावलं. वस्तुस्थिती अशी आहे की ब्रिटिश शासनाने पण आणि राज्य शासनाने किंवा केंद्र शासनाने पण या जमिनी कधीही संपादित केल्या नाही, या संपाद या जमिनीचा कधी मोबदला दिला नाही आणि त्याच्या संदर्भातले कागदपत्रे आमच्याकडं आज उपलब्ध आहेत की ज्याच्या माध्यमातून हे स्पष्ट होतं आहे की या जमिनी फक्त ठराविक काळासाठी ब्रिटिश शासनाने घेतलेल्या होत्या. परंतु आजपर्यंत या विषयामध्ये जो आवाज उठवायचा होता त्या आवाजाला, कारण की निवेदनं दिली, अधिकाऱ्यांना भेटलो, मंत्री महोदयांना भेटलो, वारंवार विनंत्या केल्या, परंतु असं दिसतंय की जोपर्यंत आंदोलनं होत नाही, जोपर्यंत लोक रस्त्यावर येत नाही, जोपर्यंत सार्वजनिक मालमत्तेची नासधूस होत नाही, तोपर्यंत शासन जागं होत नाही, अशा आता आमची भूमिका आम्हाला वाटायला लागलेली आहे. म्हणून एक पहिला पाऊल म्हणून आम्ही आज एक दिवसीय असं एक उपोषण करण्याचा निर्णय इथं श्रीरामपूर तहसील समोर घेतलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये आमची या जमिनीच्या संदर्भातली भूमिका स्पष्ट असणार आहे की पंधरा दिवसानंतर आम्ही एक निर्णय घेतो आहे की साखळी उपोषण या माध्यमातून आम्ही चालू करतो आहे आणि त्याच्यानंतर पंधरा फेब्रुवारीला आम्ही शेतामध्ये, आमच्या हक्काच्या शेतामध्ये जाण्याचं आंदोलन, आम्ही कब्जा आंदोलन त्याला नाव देऊन त्या माध्यमातून हक्काच्या जमिनी आम्ही ताब्यात घेणार आहोत. पंधरा जानेवारीनंतर शासन, फेब्रुवारीनंतर शासनाला जे काही भूमिका घ्यायची याच्या संदर्भातली ते घेऊ शकतात. शासनाला जर वाटत असेल जेलमध्ये भरपूर जागा आहे तर आम्ही ती जागा भरून काढायला सुद्धा तयार आहोत. अशा पद्धतीची आमची मानसिकता झालेली आहे. त्याच्यामुळं शासनाने जर दीड महिन्यात त्याच्या संदर्भात जे काही आश्वासनं मंत्री महोदयांनी दिलेली आहेत, वारंवार दिलेली आहेत, ती आश्वासनं जर पाळली गेली नाही आणि पंधरा जानेवारी फेब्रुवारीपर्यंत काही निर्णय घेतला नाही तर आम्हाला एक ठाम भूमिका घ्यावा लागेल आणि ती निर्णायक भूमिका असणार या आंदोलनाची. एवढंच आमचं या माध्यमातून मत आहे. शासनाने आता एक ठोस निर्णय घेऊन गोरगरिबाच्या जमिनी जे अल्पभूधारक झालेले, जे विस्थापित झालेले आहेत, त्यांना त्यांच्या जमिनी मागं द्याव्या की जेणेकरून हा विषय इथंच संपू शकतो. धन्यवाद.
ॲडव्होकेट अजितदादा काळे, राज्य उपाध्यक्ष, शेतकरी संघटना यांच्या नेतृत्वाखाली आकारी पीडित संघर्ष समितीचा एक दिवसीय लाक्षणिक उपोषण शासनाला याबाबत जाग आणण्यासाठी काळेसाहेबांच्या नेतृत्वाखाली ठेवलेलं आहे. आम्हाला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की एकोणीसशे अठराला ब्रिटिशकालीन जमिनी ताब्यात घेतल्या तीस वर्षाच्या करारांना. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर हा करार थांबला होता आणि स्वातंत्र्यप्राप्तीनंतर जर सत्तर वर्षानंतर सुद्धा हे आपलं सरकार आहे आणि आपल्या सरकारकडून सत्तर वर्षानंतर सुद्धा एक संघर्ष करण्याची वेळ आपल्या स्वकीयांनाच येते, ही लोकशाहीच्या दृष्टीने खूप दुर्दैवी गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे गेल्या दहा पंधरा वर्षात आपल्या जिल्ह्याला दोनही महसूल मंत्री लाभले, त्यांच्याकडून जमिनी मिळतील अशा अशा जिल्ह्यातील आकारी पीडितांच्या पल्लवी झाल्या होत्या, पण त्यांच्याकडूनही मोठा भ्रमनिरास झालेला दिसतो. दोन हजार एकोणीसपासून ॲडव्होकेट अजितदादा काळे यांच्या माध्यमातून मुंबई खंडपी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये काळेसाहेब शेतकऱ्यांचा लढा विना मोबदला चालवित आहे. त्यामुळं मी अहमदनगर जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीनं व आकारी पीडित शेतकऱ्यांच्या वतीनं काळे साहेबांना खूप नववर्षाच्या शुभेच्छा देतो व धन्यवाद देतो का त्यांनी जिल्ह्यासह राज्यातील शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न सोडवण्याचं काम या माध्यमातून चालवलेलं आहे. आणि आम्हाला आज एक खात्री आहे शासन काहीही निर्णय घेवो, पण काळेसाहेब शेतकऱ्यांना मुंब औरंगाबाद खंडपीठातून न्याय मिळवून देणारच आहे. कारण ह्या जमिनी शेतकऱ्याच्या हक्काच्या आहे. शासनाला कोर्टात तिथं मांडण्यासाठी काहीही नाही आहे. शासनाला मालकी सिद्ध करता येत नाही. याची महसूल मंत्र्यांनी तातडीने दखल घ्यावी आणि पुढच्या आंदोलनापासून आम्हाला थांबवावं. अन्यथा काळेसाहेबांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की यापेक्षाही तीव्र आंदोलन होईल आणि या आंदोलनामध्ये अहमदनगर जिल्हा शेतकरी संघटना सर्वात पुढे राहील. मी अनिल आवताडे म्हणून आपल्याला एक आश्वासन देतो आणि इथंच थांबतो.
या संदर्भातला जो प्रश्न आहे तो अनेक वर्षापासून लोकांना माहिती असूनही त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष राज्यकर्त्यांनी केलं आणि ह्या जमिनी पडीक ठेवून त्याचा उपभोग धनदांडग्यांना देण्याच्या उद्देशाने हे सरकार काम करतं आणि त्याला पायबंद घालण्यासाठी किंवा ह्या ज्यांच्या जमिनी आहेत त्यांना त्या परत मिळवण्यासाठी हायकोर्टात प्रॅक्टिस करणारे आमचे मित्र, शेतकरी संघटनेचे नेते अजितराव काळेसाहेब यांनी या संदर्भात शेतकऱ्यांना एकत्र करून त्या लाभार्थी शेतकऱ्यांचे कायदेशीर हक्क पुन्हा प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने हायकोर्टामध्ये एक जनहित याचिका दाखल केली, तिचा फॉलोअप केला आणि या सरकारला जाणीव करून दिली की ह्या मूळ मालकांच्या जमिनी त्यांना परत दिल्या पाहिजे आणि त्या देण्याच्या दृष्टीने सरकारला हायकोर्टामधून ॲफिडेविट करायला सांगितलं, परंतु सरकारची या संदर्भातली असलेली भूमिका ही सकारात्मक नाही आहे, ती नकारात्मक भूमिका आतापर्यंत दिसून आलेली आहे. आणि सरकारामध्ये राहून तुम्ही प्रभावी मंत्री आहात असं भासवता, मग ह्या शेतकऱ्यांच्या या प्रश्नावरती तुम्ही दुर्लक्ष का करता किंवा मग तो तो प्रभाव तुम्ही तुमच्याच भागातली शेतकऱ्यांच्यावरती जर तुम्ही वापरणार नसाल तर इथल्या शेतकऱ्यांनी तुमच्याकडे कोणत्या आशेने मंत्री म्हणून बघायचा, असा एक प्रश्न या निमित्ताने तयार झालेला आहे. आणि याकडं जाणीवपूर्वक शासन दुर्लक्ष करीत आहेत. वारंवार त्या आंदोलनकर्त्यांच्या समोर, त्यांच्या डेप्युटेशन समोर तुम्ही वेळ काढूपणाचं धोरण आजपर्यंत अवलंबलेलं आहे, तर त्याला आता फार काळ तुम्हाला आता अशा पद्धतीने या प्रश्नाकडे डोळे झाक करून तुम्हाला चाल जाता येणार नाही. आता हा प्रश्न अजितराव काळे साहेबांनी अंतिम टप्प्यात आणलेला आहे आणि त्या दृष्टीने सरकार सकारात्मक भूमिका घेऊन या जमीन मूळ मालकांना या जमिनी वाटप करण्याच्या दृष्टीने एक चांगला निर्णय या सरकारला घेण्यास ते भाग पाडतील अशी आशा या नऊ वर्षाच्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी व्यक्त करतो.